ह्याच्या आडून घे येतो, ह्याच्या आडून घे. हवा नाही लागली पाहिजे कॅमेऱ्यात, हवा नाही गेली पाहिजे. ए घ्या बरोबर पोचे, बाडा बाडा बाडा. ना नाही एखादी भरायचं तरी बी.
ए भरा भरा पटकन.
ए, ए.
कर.
एकच झालं एक बघ नाही काढलंय लागत या बघ ना
चला.
आता कधी काढ.
मेहनत मेहनत. बाब मामा. कसं आहे माती सारखं.
आईला गाड्या लय आल्या कसं काय खाऊन पिऊन काय झालं बाजू व्हिडिओ करून खाऊन पिऊन मरणार. होय आपणच किती खाल्ले ते जणू आहे का अर्धा पोतं निघालं असतं आपण खाल्लंय तेवढं. पुष्कळ सध्याला खायला
आता एक अंगी मशीन कर पुढे.
सामा सध्या पुष्कळ खाताय का आपलं?
काय
पुष्कळ खाताय का सध्या?
हा तिकडं वाढावा ते खाली दाबायला लागले तर
आईला म्हणजे आयडिया करायला पाहिजे होती तुझ्या.
पोते लावायला पाहिजे होते
हातराय पाहिजे.
हा तिथंच पोते लावायला पाहिजे होते.
पोते. हा
आई ते भरला असता भाई सामा
काय
हा असं गोळा करावं लागतंय. हा
येऊन थांबूस तर आमचं हरभरा बी झालं, निघलं मिशन.
काय तर किती हरभरा निघायला
ए बघा मित्रांनो, आता आमचा हरभरा मिळून झालंय. चला आता आम्हाला काही ना काही फुल नाही फुलाची पाकळी भेटलेली आहे खाऊन एन्जॉय बिन्जॉय करून. आता आम्ही या
झाला, आता डाळ होईल त्याची सणाला.
जाऊ द्या, सणाला डाळ होईल. मला चार बहिणी आहेत, चारही बहिणीला समजा एवढं एवढं जरी दिलं तरी झालं, आम्ही जिंकलाव.
अरे देवा,
एवढे डाळ थोडी खाणार आहेत आम्ही. तरी बघा अर्धा एकर मध्ये एवढं निघालंय म्हणजे काय सोपं काम नाही.
मग त्याला खायला
हा काड्या काडकी ही काड्या बोलती काय?
आव काड्या काढा रे. नाही नीट करू की आपण आता इथं.
घर घरी नेऊन आता ह्याला हे करावं लागतं या चाळण्यानं ते अं, खडे काढावे लागते, आडसावं लागतंय,
हा नीट करावं लागल.
जेवण हे करून गेला आडसाव म्हणजे आता ते काय
पाकडावं लागतंय. ते कसं असतंय ते म्हणायचं असतंय, माहिती नाही कशाला म्हणतात ते.
तेवढं वहिनीचं काढून जा आता.
आई म्हणतात आडसायले म्हणून मी.
हा चाळाय गाळायचं.
जा आता काय आलास तर.
अरे आडसायचं म्हणजे काड्या मुळे आहेत का अशा गुळून गुळून मुरी आणायच्या आणि त्या काढायच्या.
हा
अय सामा काय करा ना
अडसून पाकडून.
कुठं चालतो
जायला होय म्हणलं जेवण बिवण करून द्याला.
मित्रांनो? बघा हरभरा कसं काढलंय.
एक तर नावाला कटा भरू द्या की, कटा भरलाय म्हणून वाटत.
हे बघा आई कशी गोळा करायला इथं.
हा झालं बघा मंडळीनं, हरभर काढून झालं, खळं करून झालं, दीड काटा निघाला. खाऊन पिऊन लेकरा बाळानं ढाळे फिळे मस्त लोकायनं बी खाल्ले.
झालं कमायचं.
गच्याची गचे उपटू उपटू लोकांना खाल्ले मरणाचे. चला जाऊ द्या, आपल्याला जेवढं पदरात शेर पडेल तेवढाच पडत असतंय. लईची अपेक्षा करून नसतंय जमत.
आता मित्रांनो आम्ही हे सत्याला घेऊन जाणार आहोत खायला.
तर हे काय बुसकट घेऊन जायचं त्याला.
त्याला गुळी म्हणतात आहे.
हा ना मग गुळीच म्हणतात की ह्याला.
जाऊ द्या, काय का असं आहे ना.
काय का असा आपण
मलाच माहिती नाही कशाला काय म्हणतात.
बघा मित्रांनो एवढा हरभरा निघलंय इकडं. आता ह्या गोष्टीवर बघा आई इकडं काय करायली.
वासरला गोळा करते ही सत्याला बुसकट. हम्म
हम्म हो काय असं असतंय, याला म्हणतात मळे.
बघून घ्या, ही असं असतंय.
काय रा माया मळयंत्रच नाही,
ही मळी यंत्रणा असते तर ही बघून घ्या कसं असतंय कसं नसतंय.
ह्याला मळयंत्रण म्हणतात.
अरे बाबा, मुग जर केला आणि मुग जर आला तर ते कोण काढायचं कोण सांगा बाबा तेवढ्या.
हा हा बाय बाय येत असतात रे.
बाय येत असतात हे करायला हाजरीनं, हाजरीच म्हणतोय वाटेनं.
आता आता वर्षा बाबू पाटील पेरतोय मग काय त्याचं काय राहतंय का?
हं. सगळं गाव पडतंय.
इतकाल्या चिखलात बाया जाऊन तोडून आपण बघितलं नाही का तिथं एकदा?
मित्रांनो आजचा मोसम इकडं सांगा बाबा कसा आहे.
आजचा मोसम असा समुद्रासारखा, आपला गोव्यासारखा गोव्यासारखा.
होय.
हम्म
हॅलो
बाय येतात म्हणतोय तर तोडायला त्यांनी वाटा असतोय त्यांनी
हा बाय
हजर येत नाही का?
हाजरीन नाही परवडत नाही हाजरीन ते त्यांनी वाटत ते वाटणे शेंगा.
नाही तसं नसतंय. शेंगा शेंगा आपण द्यायच्या हातानं द्यायच्या धुतीनं, चार शेंगा इकडं का तिकडं, त्याचा विचार करीत बसायचा.
हम्म हम्म
मित्रांनो बघा तिकडं किती लाटा यायल्यात.
आम्ही नव्हतं का तोडून
हवाचा आता आवाज येतच असेल तुम्हाला.
आपलं मुगाशी
बघा किती जबरदस्त
पिवळं येतंय ते.
हा पिवळं बी पेरलंय की पाणी आलं की गेलं की पाण्याच्या स्वाधीन
इकडं ड्रायव्हर सोबत बात चालू आहे
मुगाचं बी रान नाही तेवढं नाही रान चांगलं मुगाला बी
नाही
मुगाविषयी.
तेवढं रान बाहेर लागतंय बापाटलं ते रान चांगलं
बाबा जरा बोला थोडं.
चांगला कसला मुग येतो.
हो बाबा.
मुरमाड रान आहेत ना इथे बातबाता नांगराचं लागलं मुरुम पिवळं ते पिवळं हाबरेट आणि हे बाजरी बाजरी नंबर बाजरीला नंबर एक किती
हम्म सगळ्यात बाजरी केली तर ती कोणाच्या बापाला ऐकायची नाही रे बाबा.
पण नाही ना, पावसाच्या भरोश्यावर आपल्याला तसं थांबता येत नाही ना.
रानात
इकडून करायची बाजरी जरा थोडी वरून.
दिवसात ती कुपाटी लागली होती ती नाही. बाजरी किती दिवस लागते?
त्याला दोन अडीच महिन्यात इथे तीन महिने.
तीन महिने आता अडीच महिन्याची बी आली बाजरी, आता हायब्रिड बाजरी आल्यात नाही पण पाणी लागत नाही तेवढं.
अरे
मग आला पाऊस का जरा पडला तर शेंगा लागणार, शेंगाच बरं.
हे मग आपलं हेच करू, बाजरीच करू.
हा
हा हो, कसं बाजरी आपलं खुडता बी येते पटकन, मळता बी येते.
हम्म हम्म
आणि शेंगा कोण कोण बाय बोलवायच्या आणि कोण
हा बाया बोलायची गरज नसती, बाया खुरकीत पळतात.
अरे बाय बोलायची एका बाईला सांगितलं का झालं मग कोणाच्या चालला.
ते बापा माझ्या पन्नास पन्नास एक बाया येतात.
आता उताडा घेऊन या त्याच्याकडे कोण
हा नुसतं शेंगा बाई चालली सकाळी कोणाच्या चाललीच काय बाबू पाटलाच्यात म्हणलं की झालं सारा गाव हा करतोय.
हम्म. वेगळं विषय असते ते येतात बाय बायच नाही.
ह्याचा एक डोसक्याला ना आपल्या डोसक्याला एक लागत नाही डोसक. तिथं काय घरू हा तसं म्हणा
अगं पण बाजरी हे आपल्याला खायची वस्तू आहे होय. पावसाळा हिवाळा
काय तसली बाजरी खाणार आहोत का?
हम्म
काय पावसाने पावसाळा आणि हिवाळा आठ महिने तुम्हाला बाजरी खायला भेटते ना, फक्त उन्हाळ्यात खायची नसती बाजरी, माहितीये का?
करू का बंद? करू बंद सर.
विकत आणण्यापेक्षा बाजरी ते तिचं सोपं.
बरं काय.